झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी पैलवान हिंदूराव आशुतोष दादा आमले घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. सायनाथ सेठ धनवे, रेवा ललित सेठ दांडेकर, भोंग्या ड्रायव्हर मुळशी यांचा बावऱ्या पाला आणि ते जोडीला आकाश सेठ पाडळे, अक्षय सेठ ढगावणे, महाकाल ग्रुप मुळशी आणि पांडा ड्रायव्हर आमलेवाडी यांची रायफल पाहिली. रायफल आणि बावऱ्या रोकडेश्वर केसरी तिसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गोटावडेकरांचं यात्रेचं जुनं आणि नामांकित मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या गोटावडेकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न विकी शेठ वेगळे, कृष्णा सचिन सेठ गोडांबे घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कृष्णा सचिन शेठ गोडांबे घोटावडे मुळशीकरांचा टार्झन पाहिला आणि तिला कुमारी अनिल अमोल नावरकर सोनगावकरांचा तेजा रूपा कैची पाहिली. तेजा आणि टार्झन रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरा गोटावडेकरांचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक अशा पद्धतीने संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी अडबलनाथ प्रसन्न धांगवडी कैलासवासी वसंत पंडितराव वरीड विदर्भ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भारत बिरजा फॅन्स क्लब अडवलनाथ प्रसन्न दांगवडे यांचा या ठिकाणी भारत पाला आणि तिथूला विठ्ठलनाथ दिगंबर गायकवाड बुलढाणा यांचा राजा पाला. राजा आणि भारत रोकडेश्वर केसरी गोटावडेकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं गोटावडेकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ कराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावदार या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदरणीय अशोक मामा दगडे पाटील, प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षारूप बावधन कराडे यांचा लक्षा पाला आणि त्याच्या जोडीला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी यांचा बावऱ्या पाला. बावऱ्या आणि लक्षा आजच्या रोकडेश्वर केसरी 2025च्या तिसऱ्या पर्वातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असा सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणारं गोटावडेकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा हरण्या पाला आणि तिथूला राजू शेठ भोसले धामनेर वाळू सम्राट यांचा स्वराज पाला. स्वराज आणि हरण्या आजच्या रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने संपन्न झालं. आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन अप्पा वेगळे घोटावडे आणि समर्थाजी सेठ वेगळे सरपंच घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. समर्थ शेठ भेगडे पाटील घोटावडे मुळशीकरांचा लक्ष पाला आणि तिथला मोहलच्या धुमाळ अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा दशमिंद केसरी बकासूर पाला. बकासूर आणि लक्षा रोकडेश्वर केसरी घोटावडे मुळशीकरांच्या भेगडेवाडीकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
जिथं या ठिकाणी पैशाचा विचार केला जात नाही, गावचं नाव जपण्याचं काम केलं जातं, असा रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गोटावडेकरांचं मैदान आज या ठिकाणी यात्रेचं नामवंत मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा आजच्या या घोटावडेकरांच्या नामवंत मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली. शिवन्या समीरांना सेलार योगेश भाऊसाठी मान मुळशी आणि आदरणीय शिवाजी टाकवे साहेब यांचा आदत किंग कॉकटेल पाला आणि ते तुला सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाचे जगदीश बापू शिंदे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि ओमकार मिसाळ यांचा काळीच पिस्टन 2211, पिस्टन 2211 आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील घोटावडे भेगडेवाडीकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या.